नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक जुनी गोष्ट पुन्हा एकदा नव्यानं चर्चेत आली. uddhav thackeray उस्मानाबाद जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, ज्याचं नामकरण आता धाराशिव असं झालेलं आहे. आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये धाराशिवमध्ये फिरताना त्यांनी ज्या सभा केल्या त्याच्यामध्ये तुळजापूरच्या सभेमध्ये uddhav thackeray जे बोलले त्याची चर्चा आता सुरू आहे. उद्धव ठाकरेंनी पुन्हा आठवण करून दिली, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अमित शहांनी मातोश्रीवर येऊन मला शब्द दिला होता, शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देणार, आणि प्रत्यक्षात मात्र ते मंत्रीपद मुख्यमंत्रीपद त्यांनी नंतर नाकारलं. यापूर्वी हा उल्लेख उद्धव ठाकरेंनी केला होता. भाजप शिवसेना यांची युती दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुकीपूर्वी होती आणि निवडणुकीनंतर मात्र ही युती उद्धव ठाकरेंनी तोडली आणि त्यानंतर काय घडलं आपल्याला माहित आहे. महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. पण निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही भाजप सोबत होता. निवडणुकीच्या पूर्ण कॅम्पेनमध्ये नरेंद्र मोदींचे तुम्ही फोटो वापरलेत, नरेंद्र मोदींचं नाव वापरलं. भाजप शिवसेना हे निवडणुकीपूर्वी एकत्र होते आणि निवडणूक झाल्यानंतर मात्र अचानकपणे तुम्ही भाजपची साथ सोडली. ही एका अर्थाने मतदारांशी प्रतारणा आहे अशी टीका उद्धव ठाकरेंवर झाली आणि एका अर्थाने ते स्वाभाविक पण होती, कारण शेवटी निवडणुकीच्या पूर्वी युती होती आणि निवडणुकीच्या पूर्वी जेव्हा लोकांनी मत दिलं त्या मत देताना भाजप शिवसेना एकत्र आहे असं गृहीत धरून मत दिलं होतं. त्यामुळे शिवसेनेला जी मतं मिळाली त्यामध्ये भाजपचा वाटा होता, भाजपला जी मतं मिळाली त्यामध्ये शिवसेनेचा वाटा होता. लोकांनी या दोन्ही पक्षांना एकत्र युतीला बहुमत दिलेलं होतं. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा निवडणूक झाली विधानसभेची तेव्हा मात्र भाजप आणि शिवसेना यांची युती नव्हती. दोन हजार चौदा मध्ये विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी युती नव्हती, पण तरीही विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मात्र दोन्ही पक्ष एकत्र आले. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी युती होती आणि तरी सुद्धा निवडणुकीनंतर मात्र दोन्ही पक्ष वेगळे झाले. उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडली तेव्हा त्यांचा मुद्दा असा होता, लॉजिक असं होतं की ही साथ सोडण्याचं एकमेव कारण असं आहे की मला विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी असा शब्द दिला होता, तो शब्द थेट अमित शहा यांनी दिला होता, तो मातोश्रीवर येऊन दिला होता आणि मला हे सांगितलं होतं की काही झालं तरी मुख्यमंत्रीपद तुम्हाला दिलं जाईल, शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं जाईल, मात्र आता तो शब्द पाळत नाहीयेत म्हणून मी भाजपसोबत जाऊ शकत नाही असं उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं. त्यांनी आता पुन्हा सांगितलं, हेच सांगितलं आणि तुळजापूरमध्ये ते असं म्हणाले की मी तुळजा भवानी मातेची शपथ घेऊन सांगतो की असं ठरलं होतं, अमित शहांनी मला शब्द दिला होता. शपथेवर उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मी खरं बोलतोय.
आता गंमत अशी आहे की uddhav thackeray असं म्हटल्यानंतर लगेच अनेकांचे मुद्दे सुरू झाले, अनेकांचं प्रत्युत्तर पण सुरू झालं. पण त्या प्रत्युत्तरामध्ये एक गंमत आहे. गंमत अशी आहे की संजय शिरसाट यांनी टीका केली उद्धव ठाकरेंवर, पण त्यांनी हे मान्य केलेलं आहे की काही झालं, हे हे ते म्हटले की असा शब्द अमित शहांनी दिला होता, अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं जाईल असा शब्द दिला होता, असं संजय शिरसाट म्हणतात. त्यांचं म्हणणं असं आहे की पहिली म्हणजे साधारणपणे जेव्हा निवडणूक होईल, निकाल लागेल, पहिली अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भाजपला असेल आणि त्यानंतरचे अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद शिवसेनेला असेल, असा शब्द अमित शहांनी दिला होता. पण प्रत्यक्षात मात्र पाच वर्षांचं मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळत असेल तर भाजपसोबत का जा, या आमिषापोटी उद्धव ठाकरेंनी भाजपला सोडलं आणि ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत काँग्रेससोबत गेले असं संजय शिरसाट म्हणाले. म्हणजे संजय शिरसाटांनी उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे, पण उद्धव ठाकरेंवर टीका करताना त्यांनी हे मात्र सांगितलेलं आहे की हे खरं आहे की अमित शहांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता. याचा अर्थ असा की uddhav thackeray खरं बोलतायत का, हा एक भाग आहे. दुसरं बघा, रावसाहेब दानवे रावसाहेब दानवे हे दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते. रावसाहेब दानवे असं म्हणतायत की मातोश्रीवर जी बैठक झाली त्या बैठकीला मी स्वतः होतो, बाकीचे नेते होते, अमित शहा होते, uddhav thackeray अर्थातच होते. चर्चा झाली आणि त्याच्यानंतर uddhav thackeray असं म्हणाले की मला अमित शहांसोबत वीस मिनिटं बोलायचं आहे आणि अमित शहा आणि uddhav thackeray दोघेच बंद दरवाजा आड त्यांची चर्चा झाली. चर्चेतून चर्चा झाल्यावर दोघे बाहेर आले आणि uddhav thackeray म्हणाले की ठीक आहे, आता जागा वाटप ठरलेलं आहे, आपण त्याप्रमाणे पत्रकार परिषद घेऊया. मग पत्रकार परिषद झाली. वीस मिनिटं झालेल्या त्या चर्चेमध्ये काय ठरलं माहिती नाही, पण वीस मिनिटांनंतर त्या चर्चेनंतर uddhav thackeray एकदम कन्व्हिन्स्ड होते की येस, मला सगळं मान्य आहे. याचा अर्थ असा आहे की ही शक्यता आहे अमित शहांनी हा शब्द दिलेला असू शकतो, असं रावसाहेब दानवे सुद्धा सूचित करतायत. याचा अर्थ असा की ते घडलं असेल. पण मुळामध्ये माझा मुद्दा वेगळा आहे की समजा मुळात असा शब्द दिला असेल, असा शब्द दिला जाऊ शकतो. हे नक्कीच होतं की भाजप हा मोठा भाऊ आहे, त्यामुळे मुख्यमंत्रीपद त्या अर्थाने विभागण्याची खरं म्हणजे गरज नव्हती सुद्धा. पण कदाचित तेव्हा भाजपला असं वाटलं असेल की शिवसेनेला सुद्धा मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, आपली सत्ता इतक्या वर्षांपासून आपण सोबत आहोत, आपली युती इतक्या वर्षांची आहे, तर मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे, उद्धव ठाकरेंची ती मागणी असू शकते, तर अमित शहांनी शब्द दिलेला असू शकतो. मुद्दा असा आहे की मुळामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये हा शब्द दिल्यानंतर भाजपनं हा शब्द का पाळला नाही, हा खरं महत्वाचा प्रश्न आहे. बरं, हा शब्द पाळला नाही म्हणजे अडीच वर्ष शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देऊ असं खरं म्हणजे अमित शहा म्हणाले होते असं uddhav thackeray म्हणतात. प्रत्यक्षात काय झालं? प्रत्यक्षात शिवसेनेला पाच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं.
अगोदर uddhav thackeray, आता एकनाथ शिंदे. म्हणजे उलट पक्षी भाजपच्या वाट्याला मुख्यमंत्रीपद एक दिवसही आला नाही ना, जे काही दोन दिवस आलं होतं तेही लगेच गेलं. त्यामुळे मुद्दा असा आहे माझा की दोन हजार एकोणीस मध्ये खरोखर असा शब्द दिला गेला असेल तर मुळात भाजपनं चुका काय केल्या? भाजपनं बऱ्याच चुका केल्या असं मला वाटतं की त्या केल्या नसत्या तर भाजपला फायदा झाला असता. पहिली सगळ्यात महत्वाची चूक अशी केली की मुळामध्ये असा शब्द दिला असेल तर निवडणूक निकालानंतर बरं हे स्वच्छपणे जाणवत होतं की शिवसेनेला चांगलं यश मिळालेलं आहे, शिवसेनेला छप्पन्न जागा मिळालेल्या आहेत आणि ह्या जागा चांगल्या आहेत. भाजपला एकशे पाच जागा आहेत आणि याचा अर्थ असा की भाजपला अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्या होत्या. अशी अशी अपेक्षा भाजपची होती तेव्हा की साधारणपणे एकशे पंचवीस जागा भाजपला मिळतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र एकशे पाच जागा होत्या. त्यामुळे आता भाजपला शिवसेनेवर अवलंबून असण्याशिवाय अन्य पर्याय नव्हता. शिवसेनेशिवाय भाजप काहीच करू शकत नव्हतं. बरं, अडचण अशी होती की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांनाही अपेक्षेपेक्षा चांगल्या जागा मिळालेल्या होत्या. काँग्रेसला चव्वेचाळीस जागा मिळाल्या होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसला चोपन्न जागा मिळाल्या. खरं म्हणजे दोन हजार एकोणीसची निवडणूक जेव्हा लागत होती तेव्हा चित्र फार वेगळं होतं. तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना एवढ्या जागा मिळतील अशी अपेक्षा नव्हती. प्रत्यक्षात मात्र चांगल्या जागा मिळाल्या. मुद्दा असा होता की आता काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यापैकी कोणालाही सोबत घेता येणं शक्य नव्हतं. पक्षांतर बंदीचा कायदा आणि बाकी सगळं लक्षात घेतलं तर पूर्णपणे पक्ष सोबत आला एखादा तरच ती शक्यता होती. त्यामुळे शिवसेनेशिवाय अन्य पर्याय नव्हता. अपक्ष तेवढे नव्हते आणि मुळामध्ये एकशे पाच जागा असल्यामुळे खूपच जागा कमी पडत होत्या. एकशे पंचेचाळीस ही मॅजिक फिगर होती. चाळीस जागा कुठून आणणार? त्यामुळे शिवसेनेचा शिवसेनेसोबतच जावं लागणार ही खात्री होती. आणि uddhav thackeray असे म्हणत होते की शिवसेनेला मुख्यमंत्रीपद तुम्हाला द्यावं लागेल अडीच वर्ष. अमित शहानी शब्द दिला होता, जर दिला असेल तर खरं म्हणजे भाजपनं तो शब्द पाळायला पाहिजे होता. पहिल्या टप्प्यामध्ये नसेल, पुढच्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये भाजपनं शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायला काही हरकत नव्हती. किमान तेव्हा तसं म्हणायला पाहिजे होतं. त्यानंतर कदाचित पुन्हा अडीच वर्षानंतर संदर्भ बरेच बदलले असते आणि मग पुन्हा कदाचित तेव्हा मी म्हटलो होतो पण आता मात्र आम्ही शब्द पाळत नाही असं कदाचित तेव्हा म्हटले असते तरी फार मोठा फरक पडला नसता. दरम्यानच्या कालावधीमध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली असती, दोन हजार बावीसची मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली असती आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमच्या विरोधामध्ये काही निवडणूक लढवत नाही, तुम्ही महानगरपालिका लढा, जिंका, आम्ही सोबत आहोत, तुम्हाला मुंबई महानगरपालिका मिळून जाईल. दोन हजार सतरा मध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र असताना सत्तेमध्ये राज्यात आणि केंद्रात भाजपनं मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शिवसेनेच्या विरोधामध्ये लढवली होती. दोन हजार बावीस मध्ये मात्र आम्ही अशी निवडणूक लढवणार नाही, तुम्ही लढवा, तुम्हाला मुंबई महानगरपालिका. शिवसेनेचं बळ हे प्रामुख्याने मुंबई महानगरपालिकेमध्ये असल्यामुळे शिवसेनेला काही झालं तरी मुंबई महानगरपालिका जास्त महत्वाची वाटते. त्यामुळे शिवसेनेनं ते कदाचित मान्य केलं असतं आणि दुसऱ्या टर्ममध्ये सुद्धा, दुसऱ्या फेजमध्ये सुद्धा कदाचित शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देण्याची गरज भासली नसती आणि पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं असतं, बरेच संदर्भ बदलले असते. ही पहिली चूक केली, हा एक मुद्दा.
दुसरा भाग असा की मुळामध्ये पहाटे शपथविधी जो काही केला देवेंद्र फडणवीसांनी, एक म्हणजे अशा प्रकारे तो करायला नको होता. आता देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलंय त्यांचं म्हणणं असं आहे की शरद पवारांची परवानगी होती, शरद पवारांना सांगितलं होतं, शरद पवारांना ठाऊक होतं, शरद पवारांनीच सांगितलं होतं की हे करा, असं देवेंद्र फडणवीस आता म्हणतायत, अजित पवार सुद्धा म्हणतायत. तसं झालं असेल असं काही मला अजिबात वाटत नाही, कारण अशा प्रकारचा निर्णय अशा पद्धतीने होतो असं मला वाटत नाही. तो निर्णय अजित पवारांनी घेतला, शरद पवारांना कल्पना आली असेल, नंतर आली असेल. पण मग माझा पुढचा मुद्दा असा आहे की जे भाजपनं आत्ता गेलं ते भाजपने मग तेव्हाच करायला पाहिजे होतं. म्हणजे अजित पवार जर गेलेले होतेच भाजप सोबत, तर आता ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडून अजित पवारांना सोबत भाजपनं घेतलंच ना आता, मग ते तेव्हाच करायला पाहिजे होतं. तेव्हा केलं असतं तर ही वेळ आली नसती. किंवा जे आता शिवसेनेचं केलं, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तो प्रयोग तेव्हा करायला पाहिजे होता. जर तुम्ही आता करू शकता तर तो प्रयोग तेव्हाही करता आला असता. त्यामुळे शिवसेना शिवसेनेमध्ये फूट पाडणं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडणं, हे जे आता केलं ते तेव्हा का नाही केलं? या सगळ्यामध्ये गडबड झाली अशी की मुळामध्ये दोन हजार एकोणीस नंतर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि भाजप सोबत जायचं नाही असा निर्णय शिवसेनेनं घेतला आणि त्याच्यानंतर शिवसेना ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सोबत आली. महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. तिथे भाजपला सगळ्यात मोठा फटका बसला. भाजपला सगळ्यात पहिला फटका जो बसला तो म्हणजे पहाटे शपथविधी करणं, सरकार स्थापन करणं आणि ते सरकार कोसळणं. त्याचा भाजपला प्रचंड मोठा फटका बसला. आणि त्यानंतर पुढचा फटका जो आहे तो पुढचा फटका बसला, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. बरं, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, uddhav thackeray मुख्यमंत्री झाले. कोरोनाच्या कालावधीमध्ये उद्धव उद्धव ठाकरेंबद्दल लोकांचं फार चांगलं मत तयार झालं. पण उद्धव ठाकरेंची एकूण कार्यक्षमता, मुख्यमंत्री म्हणून असणारा आवाका याबद्दल विरोधक सोडा, खुद्द शरद पवारांनी जे लिहिलंय ते जरी वाचलं तरी आपल्या लक्षात येईल की uddhav thackeray म्हणून, uddhav thackeray मुख्यमंत्री म्हणून किती कार्यक्षम होते. म्हणजे उलटपक्षी उद्धव ठाकरेंना भेटता येणं शक्य नसायचं, त्यांच्या भेटीच्या वेळा, त्यांच्या डॉक्टरांच्या वेळा, या सगळ्या याच्यामध्ये uddhav thackeray हे संवादासाठी तशा अर्थानं सोपे नव्हते, अनुकूल नव्हते, असं खुद्द शरद पवारांनी म्हटलंय. एकूणच शरद पवारांना uddhav thackeray मुख्यमंत्री म्हणून फारसे आवडले होते असं दिसत नाही. त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्याची दुसरी आवृत्ती आलेली आहे, लोक माझे सांगाती, त्यामध्ये शरद पवारांनी हा उल्लेख केलेला आहे. उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री म्हणून जे काही मूल्यमापन होतं ते कोरोनाच्या नंतर हळूहळू समजायला सुरुवात झाली होती की मुख्यमंत्री म्हणून त्यांचा आवाका नक्की कितपत आहे. एवढेच नव्हे तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यामध्ये आंतरविरोध चांगले तयार होत होते. देवेंद्र फडणवीस तेव्हा कायम असं म्हणायचे, महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांना विचारायचे लोक की तुम्ही सरकार पाडणार का, ऑपरेशन लोटस करणार का, हा भाजपचा लाडका प्रयोग असल्यामुळे कधीतरी हा प्रयोग होईल असं लोकांना वाटत असेल. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणत असत की आम्ही सरकार पाडण्याची गरज नाही, हे तीन पक्ष नैसर्गिक मित्र नाही आहेत, त्यामुळे हे तीन पक्ष त्यांच्यातल्या आंतरविरोधांमुळे हे सरकार पाडतील आणि तेच सरकार पाडतील, आम्हाला काही करायची गरज नाही. आणि हे अगदी बरोबर होतं. खरोखरच काही केलं नसतं तर हळूहळू ही नाराजी सुरू झालेली होती. म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटाने नंतर जे कारण सांगितलं ते सोडून द्या, पण हे कारण तेव्हा होतच की शिवसेनेमधल्याच आमदारांची नाराजी होती, शिवसेनेतले मंत्री अस्वस्थ होते, अजित पवारांकडून योग्य तो निधी दिला जात नाही, निधी मिळत नाहीये अशी नाराजी होतीच. तेव्हा शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजी तेव्हाच होती की आपण सत्तेमध्ये आहोत पण सत्तेचा फायदा काय, त्यापेक्षा विरोधामध्ये असलेले बरे, अशा प्रकारची अवस्था होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण नाराजी होती, कारण uddhav thackeray ऐकतच नाहीत, uddhav thackeray सही करत नाहीत कुठल्या प्रस्तावावर, कुठल्या फाईलवर, अशी नाराजी होती. तुम्हाला माहिती आहे की पृथ्वीराज चव्हाण, हे अनेकांना आठवत नाही, पण पृथ्वीराज चव्हाण जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामधले मतभेद प्रचंड वाढलेले होते. एवढे वाढलेले होते की शरद पवारांसारखा माणूस की जे असे असे विधान कधी करत नाहीत, ते असं म्हणाले होते की पृथ्वीराज चव्हाण यांच्या हाताला लकवा झालाय का, सहीच करत नाहीत कुठल्या फाईलवर, अशा भाषेत शरद पवार बोलले होते. ते प्रकरण एवढं चिघळलं, एवढं वाढलं की निवडणुकीच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस सरकारमधून बाहेर पडले आणि ती निवडणूक लगेच लागणार होती, त्यामुळे पण काही काळ राष्ट्रपती राजवट लागली त्यामुळे, आणि मग निवडणुका जाहीर झाल्या. पण सरकारमधून राष्ट्रवादी काँग्रेस बाहेर पडले असं एकमेव कारण असं होतं की फाईलवर सह्या होत नाही. मग तुम्हाला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाईल्स किती किती असतात आणि काय काय असतात, त्यामुळे अशा फाईल्सवर सह्या होत नाहीत मुख्यमंत्र्यांच्या. म्हणजे जी काँग्रेस, जी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस सोबत असताना सरकारमधून केवळ याच मुद्द्याकरता बाहेर पडली होती की आमच्या फाईल्स पुढे जात नाहीत, आम्हाला हे सरकार नको, म्हणून निवडणुकीपूर्वी सरकारमधून बाहेर जर पडली असेल तर उद्धव ठाकरेंच्या सरकारमधून राष्ट्रवादी काँग्रेस बाहेर पडण्याची शक्यता निर्माण झालेली होती. अजित पवार तर अस्वस्थ होतेच, शरद पवार सुद्धा होते. शरद पवारांचा जो आडाखा होता की आपण उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलेला आहे, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून काही फार आवाका नाही हे माहितीच आहे, पण उद्धव uddhav thackeray हे सुसंस्कृत, चांगले, प्रांजळ अशा प्रकारचे राजकीय नेते आहेत आणि आपण ज्येष्ठ आहोत, त्यामुळे आपल्याला विचारून सगळा कारभार ते करतील अशी त्यांना खात्री असावी. पण प्रत्यक्षामध्ये असं अजिबात घडलं नाही. uddhav thackeray शरद पवारांनाच काय कोणालाही विचारत नव्हते. त्यामुळे त्या सगळ्या नाराजीमुळे ते सरकार त्या आंतरविरोधांमुळे खरंच कोसळलं असतं, आणि कोसळलं नसतं तरी सुद्धा प्रतिमा एवढी प्रचंड तयार झाली असती वाईट की फक्त भाजपने विरोधी पक्ष म्हणून काम केलं असतं तरी सुद्धा भाजपला हवं ते मिळालं असतं. उलट पक्ष दोन हजार चोवीसच्या किंवा त्यापूर्वीच, मला असं असं वाटतं की जर भाजपनं काहीच केलं नसतं तर खरोखरच खरोखरच मुदतपूर्व निवडणुकीची वेळ आली असती, आणि जर मुदतपूर्व निवडणुकीची वेळ आली असती तर तेव्हा भाजपला प्रचंड फायदा झाला असता. म्हणजे भाजपला काहीही न करता भाजपला काहीही न करता अगदी उत्तम जागा मिळाल्या असत्या आणि भाजप सत्तेमध्ये आलं असतं. महाविकास आघाडी सरकारबद्दलची नाराजी टोकाला गेली असती. आणि कोरोनाच्या नंतर ही घडायला सुरुवात झाली होती, हळूहळू ती प्रतिमा मलिन व्हायला सुरुवात झाली होती. मुख्यमंत्र्यांच्या कामाबद्दल आक्षेप व्यक्त होत होते. म्हणजे मुख्यमंत्र्यांचं म्हणजे उद्धव ठाकरेंबद्दल ज्या पत्रकारांचं मत बरं आहे ते सुद्धा पत्रकार हळूहळू खाजगीमध्ये मुख्यमंत्री भेटत नाहीत, मुख्यमंत्री काही काम करत नाहीत वगैरे सगळं सुरू झालं होतं. पण जी महत्वाची चूक केली की उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री पद जे काही होतं ते मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री पद गेलं, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी सभागृहाला तोंड न देता, विश्वासदर्शक विश्वास ठरावाला तोंड न देता उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद सोडलं. तेव्हा अशी अवस्था होती की अद्यापही उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या क्षमतेबद्दल, मुख्यमंत्रीपद सांभाळण्याच्या क्षमतेबद्दल अद्यापही लोकांना अंदाज आलेला नव्हता. त्यामुळे उद्धव ठाकरे हे चांगले गृहस्थ आहेत, सुसंस्कृत आहेत, भले गृहस्थ आहेत, कुटुंबातला माणूस आहे एखादा वगैरे. आणि हे खरंच आहे की कोरोनाच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंनी कोरोना फार चांगल्या प्रकारे हाताळला. त्याचं श्रेय अर्थातच दिले पाहिजे प्रामुख्यानं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना. राजेश टोपेंनी ज्या प्रकारे कोरोना हाताळला सरकारनं, यंत्रणेनं, आणि अर्थातच त्याचं श्रेय हे उद्धव ठाकरेंना मिळालं, ते मिळणं स्वाभाविक पण होतं. त्यामुळे ती प्रतिमा तयार झालेली होती. कोरोना संपल्यानंतर ती प्रतिमा मलिन व्हायला जरा कुठे सुरुवात होणार तोपर्यंत उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं. आणि मुख्यमंत्रीपद गेलं त्याच्यानंतर काय झालं ते आपल्याला माहित आहे. मी नेहमी सांगत असतो, मुख्यमंत्री असणारे uddhav thackeray यापेक्षा मुख्यमंत्रीपद गेलेले uddhav thackeray हे जास्त मोठे झाले. आणि मग त्यांना सहानुभूती मिळाली. पुढे हे सगळं झालं, एकनाथ शिंदे आले, सरकार आलं, महायुती सरकार स्थापन झालं, पण सहानुभूती मात्र उद्धव ठाकरेंच्या सोबत गेली. बरं, एवढं कमी म्हणून की काय, पुन्हा अजित पवारांना सोबत घेतलं, म्हणजे मला कळत नाही, म्हणजे बुडत्याचा पाय खोलात म्हणतात तसं भाजपनं खरं म्हणजे केलं. बरं, ही आवश्यकता नव्हती. म्हणजे महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी आणि सरकार स्थापन करण्यासाठी शिवसेना फोडणं आवश्यक होतं हे आपण समजू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडण्याची काय आवश्यकता होती, अजित पवारांना सोबत घेण्याची काय आवश्यकता होती? या चुकातून चुका असं केल्यामुळे मोठी गडबड झाली. आणि ज्या अमित शहांना, ज्या भाजपला ज्या भाजपला दोन दिवसही शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायचं नव्हतं आणि पाच वर्ष भाजपकडे मुख्यमंत्रीपद राहावं अशी इच्छा होती, त्याच भाजपला पाच वर्ष शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यावं लागलं किंवा शिवसेनेचं मुख्यमंत्रीपद बघावं लागलं आणि भाजपला मात्र दोन दिवसांचं मुख्यमंत्रीपद मिळालं. हे जे काय आहे म्हणजे uddhav thackeray जे म्हणाले अमित शहांना उद्देशून की अमित शहांनी शब्द दिला होता मला मुख्यमंत्री करण्याचा, मला म्हणजे शिवसेनेला मुख्यमंत्री करण्याचा, पण प्रत्यक्षात मात्र शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद दिलं गेलं नाही. अमित शहा ते नाकारतायत, भाजपचे नेते ते नाकारतायत, पण संजय शिरसाट जे म्हणाले, रावसाहेब दानवे जे म्हणाले, त्यानंतर मात्र असं वाटतंय की अमित शहा आणि uddhav thackeray यांची वीस मिनिटांची जी बंद खोलीतली चर्चा आहे त्या चर्चेचा तपशील या दोघांशिवाय कोणालाच माहिती नाही. आणि त्या वीस मिनिटाच्या चर्चेनंतर uddhav thackeray म्हणाले की आता मला सगळे मुद्दे मान्य आहेत, आपण पत्रकार परिषद घेऊ. आणि मग पत्रकार परिषदेमध्ये युतीची घोषणा झाली. याचा अर्थ हा शब्द दिलेला आहे अशी शक्यता आहे. उद्धव ठाकरेंनी आज तर म्हणजे अगदी तुळजाभवानी मातेच्या मातेची शपथच घेतली आणि शपथपूर्वक मी सांगतो की मला शब्द दिला होता. शब्द दिला होता की नाही माहिती नाही, पण एक खरं आहे, अमित शहानी शब्द पाळला. शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देऊ असा शब्द दिला नव्हता, पण तो पाळला. नियती अशी आहे की तो शब्द त्यांना पाळावा लागला. पहिली अडीच वर्ष ते म्हटले होते की भाजप मुख्यमंत्री असेल, भाजपचा मुख्यमंत्री असेल, पुढची अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल, पण प्रत्यक्षात मात्र पाच वर्ष शिवसेनेकडे मुख्यमंत्री पद मिळालेलं आहे. ते एकनाथ शिंदे असोत किंवा uddhav thackeray असोत, पण दोन्हीही टर्म्स किंवा पाचही वर्ष मुख्यमंत्री पद हे शिवसेनेकडे आहे. मला उलट म्हणायचं खरं म्हणजे, याचा अर्थ असा आहे की अमित शहा म्हणत असले तरी अमित शहा शब्दाला पाळणारे आहेत हे मात्र नक्की, आणि शब्दाचे पक्के आहेत. त्यामुळे अमित शहानी शब्द पाळला असंच माझं म्हणणं आहे. uddhav thackeray उगाच सांगतायत की अमित शहानी शब्द पाळला नाही. तुम्हाला काय वाटतं? एनिवे, बाकी बोलत राहू, तुम्हाला जे वाटतं ते कमेंट्समध्ये लिहित राहा. बाय.